अंतरवाली टेभी येथे बिबट्याचा वासरावर हल्ला. घनसावंगी तालुक्यातील अंतरवाली टेभी येथे गुरुवारी दिनांक नऊ रोजी दुपारच्या सुमारास बिबट्याने एका वासरावर हल्ला करून त्याचा बळी घेतल्याची धक्कादायक घटना घडली. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांना वनविभागाने सावधगिरी बाळगण्यास आवाहन केले. मिळालेल्या माहितीनुसार गावातील कारभारी घुगरे यांच्या नदीपलीकडील शेतात चरण्यासाठी सोडलेल्या वासरावर बिबट्याने अचानक हल्ला करून त्याला ठार केले. ही घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी तात्काळ वनविभागाशी संपर्क साधला. गावातील नागरिक व शेतकऱ्यांना सध्या शेतात किंवा नदीपलीकडे जाण्यास टाळावे, तसेच घाबरू नये आणि सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आले. वन विभाग व ग्रामपंचायत यांच्या संयुक्त देखरेखीखाली या घटनेवर लक्ष ठेवण्यात येत आहे. दरम्यान वन विभागाचे कर्मचारी जाधव पठाण, पशुवैद्यकीय अधिकारी घुगे यांनी संपूर्ण माहिती घेतल्यानंतर हा बिबट्याचा हल्ला नसून कुत्रे किंवा तडस असू शकतो असे सांगितले आहे.